श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम आजच्या शुक्रवारच्या म्हणजे पारायण सप्ताहाच्या सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. जे कोणी पारायण करत आहात त्यांनी संपूर्ण व्यवस्थित श्रद्धेनं पालन करा. एक वेळ एखाद्या नियमाचं उल्लंघन केलं तरी कदाचित स्वामी समर्थ माफ करतील, पण सेवेमध्ये खंड पडून देऊ नका. सेवा भक्तिप्रेमानं करा आणि या दिवसात तुम्ही कुणाचंही मन दुखवू नका. भले तो मुकाजीव असू दे किंवा आपल्या घरातली व्यक्ती असू दे, आपल्याला त्या व्यक्तीचा कितीही राग असू दे, ना आपण कुणाला उलटं बोलायचं ना कुणाला ऐकवायचं, असं आपण एकदम सात्विक जगायचं. साध्वी जीवन जगणे म्हणजेच पारायण करणे, सुखाचा त्याग करणे म्हणजेच पारायण करणे. तुम्ही नुसतंच एखाद्या ग्रंथाची पानं वाचताय ह्याला पारायण म्हणत नाहीत, तर आपल्या संपूर्ण सुखाचा त्याग करून जे पारायण केलं जातं त्यालाच पारायण म्हणतात. हां, झाले माझे 3 अध्याय, ह्याला कधीही पारायण म्हणत नाहीत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि आनंदानं सगळ्यांनी खूप श्रद्धेभक्तीनं पारायणाची सुरुवात करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आता पारायण तर तुमचं चालूच आहे, तर तुम्हाला त्याचबरोबर घरामध्ये आता सात्विक लहरी इतक्या सुंदर पसरलेल्या असतील, त्याचबरोबर जे कोणी करत नाही आहेत त्यांच्यासाठी पण आणि करतायत त्यांच्यासाठी पण घरात कापूर का जाळावा आणि घरात कापूर हवन सतत का करावे ह्याचेच फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूर हवन कसे करावे म्हणजे कापूर नारळावर कसा प्रज्वलित करावा हे सांगितलेले होते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला घरामध्ये कुठे कुठे कापूर ठेवावा किंवा कुठे कुठे कापूर जाळावा म्हणजेच प्रज्वलित करावा आणि त्याचे काय फायदे आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये कापराचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत. आता पहिला प्रश्न मी सांगत असते की भीमसेनी कापूर जाळा, तर मला बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न येतात, ताई तुम्ही द्याल का भीमसेनी कापूर? मी राहते त्या ठिकाणावरून तुमच्यापर्यंत भीमसेनी कापूर येईपर्यंत त्याचे रेट दुप्पट तिप्पट होण्यापेक्षा भीमसेनी कापूर अतिशय सामान्य आहे, जो कोणत्याही दुकानात मागितल्यावर मिळतो. ओळखायचा कसा, तर इतर कापराच्या जशा गोलगोल वड्या असतात तशा या भीमसेनी कापराला कुठलाही आकार नसतो, चौकोनी त्रिकोणी कशाही आकाराच्या ह्याच्या वड्या असतात. आणि नाहीच मिळालं ना तुम्हाला कोणत्या दुकानात माहिती नाही आहे, तर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या दोन्हीवरही तुम्हाला भीमसेनी कापूर मिळेल. पतंजलीचे जिथं कुठं स्टोअर्स आहेत तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर मिळेल. भीमसेनीच कापूर का, तर भीमसेनी कापुरामध्ये अजिबात प्लॅस्टिक मिक्स नसते, ज्यामुळे त्याला आकार नसतो. डायरेक्टली झाडापासून मिळतो आपल्याला हा कापूर आणि अतिशय शुद्ध असतो. आणि त्याचमुळे आपल्या घरामध्ये जे आपण हवन वगैरे ह्याचं करतो किंवा कापूर जाळतो, वास्तुदोषासाठी कापूर ठेवतो त्याचा 100% रिझल्ट आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर वापरायचा आहे. आता ह्याच्यातूनही तुमच्याकडं नसेलच ताई काय करू, तर तुम्ही साधा गोल कापूरही वापरू शकता. थोडासा रिझल्ट इकडं तिकडं मिळेल पण मिळेल हे नक्की आहे. थोडा उशिरा मिळेल पण रिझल्ट नक्की मिळेल. एखाद्या ठिकाणी जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, आता कुणाचा टॉयलेटच जर आग्नेय दिशेला असेल, कुणाचा आग्नेय दिशेला नळ असेल, असे अनेक वास्तुदोष घरामध्ये आपल्याला वास्तुशास्त्रज्ञांनी सांगितलेले असतात. आणि हे छोटे छोटे वास्तूचे दोष घालवण्यासाठी जिथे वास्तुदोष आहे, जिन्याचा वास्तुदोष असेल, दरवाजाचा असेल, जिथे वास्तुदोष आहे असे माहीत आहे तिथे 2 कापराच्या वड्या ठेवून द्यायच्या आणि त्या हवेत आपोआप उडून जातात. त्या उडून गेल्या की दुसऱ्या ठेवायच्या. हे सलग करत राहायचं. आता असं म्हणू नका की ताई हे किती दिवस करायचंय, तर हे कायमस्वरूपी आपल्याला करायचं आहे. देवदोष म्हणजे आता म्हणतो ना आपण कुलदेवीचा प्रकोप आहे, कुणी म्हणतं कुलदेवीचा दोष आहे, कुणी म्हणतं की देवदोष आहे, देवांचं काहीतरी करायचं राहिलेलं आहे, पितृदोष आहे, कुलदेवीची पीडा आहे, राहू केतूचा वाईट प्रभाव पत्रिकेमध्ये आहे, असे अनेक दोष ज्यांच्या घरामध्ये किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये असतात, जवळजवळ शंभरातील 90 घरामध्ये हे असतेच. त्या प्रत्येकाने रोज 3 कापूर तुपामध्ये भिजवून आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. हॉलमध्ये करा, कोणत्याही एका ठिकाणी ठेवून ते जाळून टाका आणि त्याचं वाटलं तर तुम्हाला सगळीकडे धूर जो असतो तो पसरवा, अतिशय यानं तुम्हाला फायदा होईल. त्याचप्रमाणे राहू टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी सगळ्यात जास्त राहू केतूचा दोष लागू होतो, म्हणून टॉयलेटमध्ये 2 आणि बाथरूममध्ये 2 कापूर ठेवून टाका. त्या वड्या जेव्हा उडतील आपोआप तेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या ठेवा. साधारण 8-15 दिवस 2 वड्या तिथं टिकतात, त्या गेल्या की दुसऱ्या ठेवायच्या आहेत. तर मागं एकदा मी उपाय सांगितलाय तुम्हाला, नवरात्रीत हा उपाय केला तर जास्त फायदेशीर असतो, पण शुक्रवारपासून कोणत्याही चालू केला तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला सलग 43 दिवस करायचा आहे. एक लाल गुलाबाचे फूल घ्यायचे आहे, भले ते देसी असो किंवा कोणतेही असो, त्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवून देवापाशी आपल्या कुलदेवीपाशी ठेवून जाळायच्या आहेत. त्या जितक्या प्रज्वलित होतील तितक्या प्रज्वलित होऊ दे. उरलेलं जे गुलाबाचं फूल आहे ते एखाद्या देवी मंदिरात जाऊन तुम्हाला देवीच्या चरणांशी किंवा देवीला व्हायचं आहे. बाहेरच्या माणसांपाशी दिलं जिथं आपल्याकडून फूल स्वीकारतात तरी चालेल. मात्र हा उपाय सलग 43 दिवस करायचा आहे. मध्ये पिरियड किंवा सुतक आलं तर ते दिवस सोडून टाका आणि पुढं कंटिन्यू करा. असा 43 दिवस हा अखंड उपाय केला तर सुख, समाधान, संपत्ती तुमच्या घरामध्ये अखंड नांदेल.
रात्री रोज जेवण झाल्यावर चांदीचे वाटी किंवा चांदीचे निरांजन यामध्ये कापूर आणि 2 लवंगा तुम्हाला जाळायचे आहेत. तुमच्या किचनमध्ये, म्हणजे आधी सगळ्यात किचन स्वच्छ लख्ख करून घ्यायचं आणि मग किचनच्या कट्ट्यावर तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. फक्त किचन कट्ट्यावर चांदीचीच वाटी किंवा चांदीचंच छोटंसं निरांजन हवं, बाकी कोणतंही चालणार नाही. करण्याचे फायदे तसे आहेत, म्हणून छोटंसं घेऊन या, 4 पैसे बचत करा आणि साठवून घेऊन या. आणि निरांजन किंवा वाटीमध्ये 2 तुपात भिजवलेले कापूर जाळा, तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. आता ज्यांचे विवाह जुळत नाहीयेत त्यांच्यासाठी एक छोटंसं हवन मी सांगणार आहे. हवन कसं करायचं तर हवन कुंड मिळतं किंवा हवन कुंडाच्या भांड्यामध्ये, तुम्हाला सांगते, हवन कुंडाचं भांडं साधारण 175 रुपयापर्यंत मिळतं. नक्की घेऊन या, तांब्याचंच घेऊन या, तुम्हाला हे कायमस्वरूपी उपयोगी पडेल. हवन कुंडामध्ये सगळ्यात खाली आधी पूजा करून घ्यायची, हवन कुंडाची खाली अक्षता घालायच्या, त्यामध्ये गाईच्या शेण्या ज्या असतात वाळलेल्या विकत मिळतात त्याही त्या टाकायच्या, कापूर टाकायचा, तूप टाकायचं, प्रज्वलित करून घ्यायचं. आणि त्यानंतर ज्यांचं लग्न ठरत नाहीये त्यांच्यासाठी हा उपाय सांगते. हवन कुंड प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये 36 लवंगा, 6 कापूर, हळद आणि तांदूळ यांचं मिश्रण करून घ्यायचं. मुठभर तांदूळ, मुठभर हळद, 36 लवंगा आणि 6 कापूर याचं तुम्हाला मिश्रण करून त्यामध्ये त्या हवनमध्ये टाकत टाकत दुर्गा मंत्र म्हणायचा आहे. कुठलाही दुर्गा मंत्र म्हणा, यूट्यूबला सर्च करा ओम धूम दुर्गायन महा किंवा दुर्गा माता की जय, कोणताही मंत्र म्हणत स्वाहा असं म्हणत तुम्हाला आहुती द्यायची आहे. ज्याचा विवाह ठरत नाही शक्यतो हा उपाय त्यानेच करावा. ती व्यक्ती करायला तयार नसेल तर त्याची आई, वडील, बहीण यांनी केला तरी चालेल. त्याच्या नावाने हा हवन तुम्हाला करायचा आहे. केव्हा करायचा आहे तर किमान 5 शुक्रवार तुम्हाला हा हवन करायचा आहे. नक्की नक्की लगेच तुम्हाला या हवनामुळे स्थळं यायला सुरुवात होईल. स्थळं येऊन लग्न पक्क होऊन लग्न होईपर्यंत हा हवन तुम्हाला थांबवायचा नाहीये. पती पत्नीचे वाद, प्रत्येक घरातला एक अखंड आणि न संपणारा विषय म्हणजे पती पत्नीचे वाद. तसं तर कुठलेही उपाय करा, 100 उपाय करा, उपाय केल्यावर एक दिवस आपण शहाण्यासारखं वागू, दुसऱ्या दिवशी वाद घालायला सुरुवात करू. कारण पती पत्नीचं नातंच मांजर उंदरासारखं आहे जे सतत वाद घालत असतं. तरी पण एक आपल्या समाधानासाठी एक उपाय सांगते. पती पत्नीच्या पतीने पत्नीच्या उशीखाली 2 कापूर ठेवावेत आणि पत्नीने पतीच्या उशीखाली, हा पण उपाय मी तुम्हाला आधी सांगितलेला आहे, पत्नीने पतीच्या उशीखाली कुंकवाची एक कागदात बांधून पुडी करून ठेवावी. सकाळी हे जे कुंकू आहे ते तुम्हाला झाडामध्ये टाकायचं आहे आणि कापूर तुमच्या बेडरूममध्ये जाळायचा आहे. या उपायाने पती पत्नीतले वाद संपतात. पण हा उपाय काही कारणानं दोघं एकत्र मिळून एकमेकाला सांगून करू शकत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 2 कापराच्या वड्या तुमच्या पतीच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. नाही ठेवल्यात तरी चालेल, पतीला झोपेत त्याचा स्पर्श करा फक्त.
आणि सकाळी त्या बेडरूममध्ये तुम्हाला जाळायचे आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. सकाळी तुम्हाला हा पण खूप प्रभावी उपाय बघा, मी ज्यांना ज्यांना सांगितलं आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स आलेले आहेत की ताई याचा रिझल्ट चांगला आहे. कापूर तेलाचे फक्त 2 थेंब तुमच्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यात घाला, शरीरामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होईल, आळस दूर होईल आणि प्रसन्न वाटेल, ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये येईल आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य समृद्धी माता लक्ष्मीचा निवास कायम राहील. चमेली तेल सुद्धा तुम्ही दर शनिवारी जर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर राहू केतूचा संपूर्ण दोष निघून जाईल. सकाळ संध्याकाळ तुमच्या ज्या घरामध्ये कापूर जाळला जातो तिथं अचानकपणे कुठल्याही वाईट घटना, मृत्यू, आजारपण हे कधीही येत नाही. म्हणून 2 कापराच्या वड्या सकाळ संध्याकाळ थोड्याशा तांदळावर ठेवून अवश्य आणि अवश्य जाळाव्यात. कुठल्याच वाईट घटना, राहू केतूचा दोष तुम्हाला होणार नाही. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा आणि रामरक्षेचं पठण रोजच्या रोज करत घरात कापूर जाळावा. घरात वाईट असं तुमच्या घडणारच नाही, कायम मंगल घडत राहील. आणि त्यातूनही काही वाईट घटना घडली जसं की आजारपण किंवा कुणी जास्त आजारी पडलं तर ते लवकरच बरं होऊन आपल्या घरामध्ये व्यवस्थित तुम्हाला दिसेल. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कृपया सर्वांना शेअर करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय जय स्वामी समर्थ.